नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नीती अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आणि <clears throat> आता इथे आपण जसं थंबनेलमध्ये तुम्ही बघत असाल, संयुक्त गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा 2025 जी नोव्हेंबर महिन्यात होणार आहे, त्या संदर्भात संपूर्ण नियोजन आणि तयारी आणि तसंच परीक्षेचं स्वरूप या सर्व गोष्टीवर आपण बघणार आहोत. सर्वात पहिलं इलिजिबिलिटी काय राहतं, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण कट टू कट माहिती मिळेल परीक्षेची. बघा, लक्ष द्या, काय असतं, अराजपत्रित पोस्ट असतात. अराजपत्रित म्हणजे काय, अशा पोस्ट ज्या नॉन गॅझेटेड आहेत. ठीक आहे. सो अराजपत्रित पोस्टमध्ये तुम्हाला एक वर्ग दिसतो ज्याला म्हणतात गट ब, म्हणजे ह्या क्लास 2च्या पोस्ट असतात, आणि एक वर्ग असतो त्याला म्हणतात गट क संवर्ग, ज्या क्लास 3च्या पोस्ट असतात. <clears throat> ठीक आहे. यामध्ये जर तुम्ही बघितलंय तर तुम्हाला असं दिसेल, ठीक आहे, एक मिनिट फक्त, हां, इथे तुम्हाला असं दिसेल की गट ब मध्ये ज्या महत्त्वाच्या पोस्ट आहेत, सब रजिस्ट्रार ज्याला SR म्हणतात, त्यानंतर दुसरी आहे ती म्हणजे ASO, ही मंत्रालय स्तरावरची पोस्ट आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला ST आहे ज्याला GST inspector म्हणतोय आपण, एक आहे PSI. ह्या ज्या चार पोस्ट आहेत ह्या चारही पोस्ट तुम्ही इथे अप्लाय करू शकता ग्रुप बीमध्ये. ठीक आहे. आणि ग्रुप सीमध्ये ज्या पोस्ट राहतात त्या ग्रुप सीमध्ये पोस्ट आहे एक म्हणजे इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर, ज्याला आपण उद्योग निरीक्षक म्हणतात. याला काय म्हणतात, उद्योग निरीक्षक. खूप चांगली पोस्ट आहे. त्यानंतर AMVI, ज्याला तुम्ही RTO म्हणताय. ठीक आहे, AMVI RTOची पोस्ट आहे. त्यानंतर इथे जर तुम्ही बघितलंय तर तुम्हाला एक पोस्ट दिसेल ज्याला म्हणतात STA, sale tax assistant. चौथी पोस्ट आहे ज्याला म्हणतात CT, ज्याला आपण म्हणतो क्लर्क टायपिस्ट, म्हणजे लिपिक टंकलेखक, लिपिक टंकलेखक. त्यानंतर एक पोस्ट राहते ज्याचं नाव आहे एक्साईज SI, excise department आहे, त्या एक्साईज डिपार्टमेंटचा सब इन्स्पेक्टर. ठीक आहे. आणि असे विविध प्रवर्गातील विविध पदं राहतात. ठीक आहे. उद्योग निरीक्षक, AMVI, STA, CT, excise SI. ठीक आहे. त्यानंतर विमाच्या संदर्भातला एक विमा सहाय्यक नावाची पोस्ट आहे, ती कधी कधी येत आहे, विमा सहाय्यक नावाची, टेक्निकल असिस्टंट म्हणतात त्याला, त्याला काय म्हणतात, टेक्निकल असिस्टंट, TAची पोस्ट आहे. सो अशा प्रकारच्या ह्या पोस्ट असतात. आता एक लक्षात ठेवायचं, यासाठी क्रायटेरिया काय आहे, तर क्रायटेरिया फार सोपी आहे. इथे तुम्ही ॲनी ग्रॅज्युएट लागतंय, ठीक आहे, तुमच्याकडे तुम्ही ॲनी ग्रॅज्युएट असावे लागतात, आणि इथे तुम्ही ॲनी ग्रॅज्युएट पाहिजे, इथे पण सेम आहे, ॲनी ग्रॅज्युएट.
आता दुसरा प्रश्न हा राहतो की सर मग इथं टायपिंग वगैरे कोणत्या पोस्टला पाहिजे असते? तर बघा, टायपिंग वगैरे तुम्हाला लागतंय ते म्हणजे लिपिक टंकलेखकला. एकतर तुमच्याकडे इंग्लिश 40 असावी किंवा मराठी 30 असावी किंवा मराठी 30 ही असावी. त्यानंतर STA, या STA साठी तुम्हाला दोन टायपिंग पाहिजे, इंग्लिश 40 प्लस मराठी 30. कळालंय का? I repeat, बघा टायपिंग फक्त दोनच पोस्टला पाहिजे. STAला इंग्लिश 40 मराठी 30, लिपिक टंकलेखकला इंग्लिश 40 किंवा ऑरमध्ये मराठी 30, बाकी कुठेच लागत नाही. फिजिकल कुठे असतं? तर फिजिकल या टप्प्यावर असतं. फिजिकलचा टप्पा जो आहे हा इथं असतं. फक्त एकच PSIच पोस्ट आहे ज्याला फिजिकल आणि मुलाखत असतं. कळालं? इथं मुलाखत पण आहे आणि फिजिकल पण आहे. सो असे टप्पे हे तुम्हाला या परीक्षेचं दिसतं. आता सांगायचं जर झालं, दोन्ही जी परीक्षा आहे यांचा सिलेबस सेम आहे. ठीक आहे. तर मोस्टली याचा सिलेबस डिस्कशनमध्ये मी तुम्हाला असं सांगू शकेल की इथं फ्री राहते, फ्री. बरं, पुढच्या स्लाईडवर घेऊ आपण, याचा स्क्रीनशॉट करा तुम्ही. ठीक आहे. परीक्षा जी असते या परीक्षेचे तीन टप्पे आहेत, तीन टप्पे. मी तुम्हाला पहिले प्रारंभिक माहिती सांगतो आणि त्यानंतर मग तुम्हाला धोके आणि अपॉर्च्युनिटीज याबद्दलही बोलतो. सो पहिला टप्पा असतो ज्याला म्हणतात प्रिलिमिनरी एक्झामिनेशन, पूर्वपरीक्षा. दुसरं असतं ज्याला म्हणतात मेन्स, मुख्य परीक्षा. आणि एक तिसरं एकाच परीक्षेला आहे ते म्हणजे ज्याला आपण काय म्हणतोय, ज्याला म्हणतोय ग्राउंड. ठीक आहे, याला फिजिकल टेस्ट म्हणतात, ॲक्च्युअल फिजिकल टेस्ट PT म्हणतात. ठीक आहे. आणि एक ते राहतं ते म्हणजे इंटरव्ह्यू, म्हणजे मुलाखत. सो असे टप्प्यांवर जाणारी ही परीक्षा आहे. सरकारनं क्लास 2चे सर्व इंटरव्ह्यू बंद केले आहे, फक्त PSIलाच इंटरव्ह्यू असतो. तर बघा, प्रिलिम्स जी आहे, मुलाखत आणि ग्राउंड हे फक्त कोणाला आहे? हे PSIला आहे. कोणाला? PSIला. बाकी कोण्याच पोस्टला हे नसतंय. बाकी सगळ्या पोस्टला फक्त प्री आणि मेन्स दोनच टप्पे आहेत. आता प्री जी राहते ही प्री तुम्हाला असं दिसेल की ही आहे 100 गुणांची आणि प्रश्नसंख्या सुद्धा 100 असतं. ठीक आहे. आणि यामध्ये जो पेपर असतो त्याला म्हणतात सामान्य अध्ययन, GSचा पेपर असतो सामान्य अध्ययनचा. आता या सामान्य अध्ययनचा जो पेपर राहतो, ठीक आहे, या सामान्य अध्ययनच्या पेपरमध्ये तुम्हाला विषय दिसतं ते म्हणजे पॉलिटी, त्यानंतर दुसरं इकॉनॉमी, सायन्स, त्यानंतर रिझनिंग मॅथ, ठीक आहे, रिझनिंग आणि मॅथ्स, त्यानंतर हिस्ट्री, जिओग्राफी, जिओग्राफी, त्यानंतर एक राहतं ते म्हणजे करंट अफेअर्स. ठीक आहे. सो असे 7 आणि एक मॅथ्स हे जर वेगळं केलं तर असे विषय असतात. पॉलिटीवर जे प्रश्न येतात ते 15 प्रश्न येतात. इकॉनॉमीवर जे 15 प्रश्न येतात ते 15 प्रश्न येतात. सायन्सवर जे क्वेश्चन येतात ते 15 क्वेश्चन येतात. रिझनिंग मॅथवर जे क्वेश्चन येतात ते 15 क्वेश्चन येतात. हिस्ट्रीवर जे क्वेश्चन येतात याची संख्या 10 आहे. ठीक आहे. त्यानंतर जिओग्राफीवर 10 क्वेश्चन येत आहेत आणि करंट अफेअरवर जे प्रश्न येतात त्याची 15 संख्या आहे. म्हणजे तुम्हाला या परीक्षेचं असं स्वरूप दिसतंय, 15, 30, 45, त्यानंतर 60, 75. ठीक आहे, 75 आणि हे जे आहे, ठीक आहे, बघा हे झाले 30, हे झाले 60. ठीक आहे, 60 नंतर हे तुम्हाला जे दिसेल, ठीक आहे, 75, 75 आणि 20, ठीक आहे, 95 आणि रिझनिंग मॅथ यावर मोस्टली 20 क्वेश्चन्स असतात. किती? 20 क्वेश्चन. आता नवीन पॅटर्नमध्ये आलं लक्षात, थोडं मागं पुढे 1-2 प्रश्नाचा डिफरन्शिएट होऊ शकतो, पण हाच प्रॉपर फॉलो केला जात आहे. पॉलिटीमध्ये तुम्हाला पंचायती राजवर 1-2 प्रश्न दिसतात, 3 प्रश्न नॉर्मल असतात. इकॉनॉमीमध्ये कोर इकॉनॉमी राहतं. सायन्समध्ये 5 विषय आहेत, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बॉटनी आहे, झूलॉजी आहे, हायजीन आहे. त्यानंतर रिझनिंग मॅथमध्ये तुम्हाला म्हणजे क्वांट येतं, त्याच्यानंतर मेंटल ॲबिलिटी पण येतं आणि क्वांटिटिव्ह ॲबिलिटीज पण येतात. हिस्ट्रीमध्ये भारत आणि महाराष्ट्र दोन्ही येतं, फक्त आधुनिक इतिहास. जिओग्राफीमध्ये भारत आणि महाराष्ट्र येतं, जगाचा इतिहास येत नाही. ठीक आहे. आणि करंट अफेअरमध्ये आंतरराष्ट्रीय, देशातील आणि प्रादेशिक घडामोडी अशा प्रकारे दिसतंय. हा असा सिलेबस तुमचा असतोय. ठीक आहे. आणि लक्षात ठेवायचं, या प्रिलिम परीक्षेत तुम्हाला फक्त काय करायचं असतो, कट ऑफ क्लिअर करायचा असतो. इथं मेरिट लागत नसतो, कट ऑफ लागत असतो. ठीक आहे. मेन्स नावाची परीक्षा असते. या मेन्स नावाच्या परीक्षेमध्ये असतो पेपर 1, ज्यामध्ये 100 क्वेश्चन असतात. ठीक आहे, इंटू 2 असे 200 गुण असतात. ठीक आहे. या पेपर 1मध्ये इंग्लिश राहतं, इंग्लिश यावर 50 क्वेश्चन असतात, इंटू 2 100 मार्क्ससाठी. ठीक आहे, 50 क्वेश्चन इंटू 2 हे असतं 100 मार्क्ससाठी. आणि दुसरा पेपर 2 राहतो, तो राहतो मराठी व्याकरण वगैरे. सो इथे 50 क्वेश्चन असतात इंटू 2 हा पण 100 मार्क्ससाठी असतो. अशा प्रकारे, ठीक आहे, तुम्हाला 200 गुणांचा हा पेपर दिसतोय. त्यानंतर पेपर 2 असतो, जिथे 100 क्वेश्चन असतात इंटू 2 200 गुणांसाठी असतो. आणि यामध्ये जे विषय असतात ते विषय व्यवस्थित समजून घ्या. यामध्ये तुम्हाला पॉलिटी येतं, त्यानंतर तुम्हाला जिओग्राफी येतं आहे, ठीक आहे, तिसरं इथं हिस्ट्री येतं आहे, चौथं इथं करंट अफेअर आहे, त्यानंतर इथं सायन्ससोबत टेक येतं. हायजीन कॅन्सल होतं, हायजीन नाही आहे पुढे, ठीक आहे, हायजीन नसतं, सायन्स आणि टेक असतं, टेकचा पोर्शन रिप्लेस करतं आहे. त्याच्यानंतर रिझनिंग मॅथ आहे, रिझनिंग मॅथ्स, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला दिसतं इकॉनॉमी, इकॉनॉमीचा पोर्शन राहतं आहे, ठीक आहे. त्यानंतर राहतं एक म्हणजे रिमोट सेन्सिंग, हे टेकमध्येच येतं, इथं रिमोट सेन्सिंग RS म्हणजे रिमोट सेन्सिंग, ठीक आहे, GPS, GIS आणि एरियल फोटोग्राफी, ठीक आहे. आणि त्यानंतर इथे एक तुम्हाला दिसतं कायदे, कायद्यामध्ये दोन कायदे आहे, RTI कायदा आहे, RTI आणि RTS कायदा आहे. कळालं? बघा, पॉलिटी आहे, इकॉनॉमी आहे, हिस्ट्री आहे, त्यानंतर करंट आहे, सायन्स टेकचा पोर्शन रिजनिंग मॅथचा, त्याच्यानंतर इथं तुम्हाला रिजनिंग मॅथ आहे, त्यानंतर इकॉनॉमी आहे आणि कायदे आहे. सो अशा प्रकारे पॉलिटीवर जे प्रश्न येतात हे 15 क्वेश्चन येतात, इथे 15 क्वेश्चन. त्यानंतर जिओग्राफीवर जे क्वेश्चनची संख्या असते ही 10 क्वेश्चन येतात, हिस्ट्रीवर जे देतात 10 क्वेश्चन येतात, करंट अफेअर 15 क्वेश्चन येतात, रिजनिंग मॅथ यावर 15 ते 18 दरम्यान प्रश्न येतात, ते व्हॅरी करतं पेपर वाईज, ठीक आहे. सेम आहे बरं, ग्रुप बी आणि ग्रुप सी हे सेम आहे. त्यानंतर रिजनिंग मॅथवर इथं 20 क्वेश्चनपर्यंत असतात, इकॉनॉमिक्सवर 15 क्वेश्चन येतात आणि यावर 3 क्वेश्चन येतात, ठीक आहे. आणि एक विषय आणखी असतो, त्याचं नाव आहे पर्यावरण. पर्यावरण हा भूगोलामध्येच येतो आणि यावर 3 क्वेश्चन येतात. किती? 3 क्वेश्चन. सो अशा प्रकारे हे बायफर्गेशन इथं मेन्सचं असतं. म्हणजे मेन्सला तुम्हाला वाढलेले सब्जेक्ट दिसतं टेक आणि रिमोट सेन्सिंग, कायदे आणि पर्यावरण. सो अशा प्रकारे. आणि लक्षात ठेवायचं, मेन्समध्ये मेरिट मॅटर करतं, ठीक आहे. मेरिट लागत असतो कास्ट वाईज, ठीक आहे. ग्राउंड फक्त PSIला आहे, 100 गुणांचं ग्राउंड असतं, 100पैकी 60 क्वालिफाय करावं लागतं फायनल रिझल्टमध्ये, ठीक आहे. तुम्हाला त्याचा मार्क्स मोजला जात नाही, हे क्वालिफाईंग आहे, क्लिअर. आणि PSIला इंटरव्ह्यू असतो 40 गुणांचा आणि हे गुण जे असतात, ठीक आहे, हे गुण 40 गुण, ठीक आहे, या गुणांवर हे मेरिटमध्ये कन्सायडर होतात. हे काय होतात? मेरिटमध्ये. म्हणून लक्षात ठेवायचं कधीही, समजलं का तुम्हाला हे टप्पे? प्री 100 गुणांची कट ऑफ क्लिअर करावं लागतं, मेरिटमध्ये मोजल्या जात नाही. मेन्स 400 गुणांची असते, पहिल्यामध्ये इंग्लिश मराठी असतो, दुसऱ्यामध्ये हे विषय असतात. ग्राउंड फक्त PSIला असतं, 60 गुण क्वालिफाय करावे लागते, त्यापुढे नाही. आणि मुलाखत, ठीक आहे. आयोग आता ह्याला 60ला 70 करतोय, मग 70 केलं ना, आता परत 60 करणार आहे, ठीक आहे. सो अशा प्रकारे मुलाखत आहे. त्यानंतर आता बघा, जर तुम्ही बघितलं मग कट ऑफ कितीवर लागत असतो, तर मोस्टली कसं असतं, तुम्ही प्रिलिम्स पास झाले, बघा तुम्ही प्री परीक्षेला पास होताय, तर प्रीमध्ये तुम्हाला 100 पैकी एक काय लागत असतो, एक कट ऑफ लागत असतो, एक लाईन लागत असते कट ऑफची. आता ऑब्वियस आहे, कट ऑफ कसा लागत असतो, समजा जर मी तुम्हाला उदाहरण देतो, जर समजा 100 जागा निघाल्या टोटल, तर एका जागेसाठी, ठीक आहे, 15 लोकांना बोलावलं जातं, म्हणजे किती लोक क्वालिफाय होतील, 1500 विद्यार्थी क्वालिफाय होतील.
15 ते 18 बोलावल्या जातात. मग ऑब्वियस आहे, जे टॉपचे 1500 गुणवाले विद्यार्थी आहेत, समजून घ्या की 1500 विद्यार्थ्यांना वरच्या विद्यार्थ्यांना 50पर्यंत मार्क्स आहे, मग कट ऑफ लागला 50. आणि एक लक्षात ठेवायचं, प्रत्येक पोस्टचा वेगळा कट ऑफ लागत नाही, one exam one cut off. काय आहे? One exam one cut off. म्हणजे एकाच कट ऑफमध्ये तुम्ही सगळ्या राज्यसेवेला कसा एकच कट ऑफ लागतो आणि मग पुढे जाऊन तुम्हाला डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार वगैरे असे मिळतात, तो सिस्टम आहे. ठीक आहे, हा कट ऑफ असतो, फक्त क्वालिफाईंग असतो. आता इथं मेन्स, आणि लक्षात ठेवायचं मेन्समध्ये असं राहतं की तुम्हाला, ठीक आहे, 400 पैकी इतर पोस्टसाठी 400 पैकी तुम्हाला काय असावे लागतात, मेरिट लागतो, मेरिट. ठीक आहे. आणि PSIच्या बाबतीत 440 पैकी, कारण की 50 मार्कचा इंटरव्ह्यू आहे ना, सो इथं काय लागतो, मेरिट. ठीक आहे, मेरिट लागतो 440 पैकी. क्लिअर? म्हणजे लक्षात घ्या, 400 पैकीच कट ऑफ लागतो असं समजू आपण. ठीक आहे, 400 पैकी कट ऑफ लागतो. मग इथं जे मुलाखत असते, मुलाखत म्हणजे ग्राउंड, PT आणि ग्राउंड, यासाठी काय होतं माहिती आहे का, फक्त PSIसाठी आहे हे, फक्त PSIसाठी आहे. तर PSIसाठी जेव्हा कट ऑफ लागतो मेन्सचा, तेव्हा आता समजा 100 जागा आहेत PSIच्या, 100 PSIच्या जागा आहेत, तर लक्षात घ्यायचं मेन्सला बोलावल्या जातील 4 मुलांना, म्हणजे 400 विद्यार्थी काय होतील, पात्र होतील. कशासाठी? ग्राउंड आणि PSIसाठी. आणि मग इथं ज्यांनी ग्राउंड 70 मार्कचं ग्राउंड मिळालं ते लोक मुलाखतीला जातील आणि PSIचा कट ऑफ हा 440 पैकी लागतो. आले लक्षात? समजून घ्या, एक PSI post आहे ज्याचा कट ऑफ 440 लागतो. PSIचा कट ऑफ का कमी असतो? कारण की PSIसाठी मेन्सचा कट ऑफ हा एका 4 लोकांना बोलावला जातं. STIचा कट ऑफ कसा लागेल? 100 जागा आहे तर 100च लोक क्वालिफाय होतील जे STI होतील. SRचं SOचं सेम आहे, पण PSIचं जर 100 जागा आहेत तर 400 लोक मेन्स पास होतात, कारण की त्यांना ग्राउंडवर पाठवायचं असतं, मग त्या 4पैकी एक सिलेक्ट होतो. सो अशा प्रकारे हा कट ऑफ लागतो. आणि SC, ST, OBC अशी कॅटेगरीमध्ये असाल तर निश्चित तुम्हाला कट ऑफपेक्षा जास्त मार्क्स पाहिजे. येतंय का लक्षात? सो अशा प्रकारे ही परीक्षा आहे. ठीक आहे. आणि आता हे प्री मेन्सचं झालं. आता तुम्हाला सांगतोय जे क्लर्क टायपिस्ट असतात, क्लर्क टायपिस्ट आणि STA याचं सेम प्रोसेस आहे. याच्या जर 100 जागा असतील तर इथं नंतर म्हणजे मेन्स नंतर जी मेन्स परीक्षा होते ना, या मेन्स परीक्षेनंतर काय दिसतं तुम्हाला? या मेन्स परीक्षेनंतर तुम्हाला स्किल टेस्ट दिसते. स्किल टेस्ट काय असतं की उतारा दिला असतो, ठीक आहे, तो टाईप करायचा असतो, स्किल टेस्ट म्हणतात. आणि या स्किल टेस्टला एकास 4 इतके विद्यार्थी पात्र होतात. म्हणजे ऑब्वियस आहे, 100 जर जागा असतील तर 400 लोक कुठं जातील? स्किल टेस्टला. आणि त्याच्यानंतर ही स्किल टेस्ट फक्त क्वालिफाईंग आहे आणि मग कट ऑफ लागतो. ठीक आहे, हे झालं परीक्षेचं स्वरूप. ओके, आता एक लक्षात ठेवायचं, ही जेव्हा परीक्षेची तेव्हा तयारी तुम्ही करता, एक मिनिट फक्त, ओके, या परीक्षेची जेव्हा तुम्ही तयारी करता तेव्हा सर्वात महत्त्वाचा काय टप्पे आहेत सांगतो. सर्वात पहिले तुमचा आरसा आहे तो म्हणजे सिलेबस. लक्षात ठेवायचं, सर्वात महत्त्वाचा आरसा आहे तुमचा सिलेबस. तुमच्याकडे सिलेबसची कॉपी दररोज सोबत असली पाहिजे, पाठ पाहिजे. मी तर म्हणतो मोबाईलच्या स्क्रीनवर सिलेबस लावा, जेणेकरून कळेल तुम्हाला आपण कुठे आहे, पाण्यात आहे नाही आहे, ठीक आहे, किती पाण्यात आहे कळेल. सिलेबसची कॉपी. आता काय करायचं, सिलेबसमध्ये जेवढ्या गोष्टी आहेत ना तेवढ्याच अभ्यासायच्या. जसं इतिहास जो आहे इतिहास, मग हा इतिहास काय करायचा, फक्त आधुनिक वाचायचा, मॉडर्न हिस्ट्री वाचायची नाही. तर मग काय होतं, जेव्हा तुम्हाला सांगितलं आता 11वीचं स्टेट बोर्ड वाचा, पोरं मध्ययुगीन वाचतात आणि प्राचीनही वाचतात, गेला ना वेळ, जे येणारच नाही परीक्षेत ते का अभ्यास करायचं. ठीक आहे. नंबर 2 तुम्हाला आहे भूगोल. आता भूगोल या विषयाबद्दल मी तुम्हाला समजून सांगतो. बरेच सारे भूगोल शिकवणारे कार्यकर्ते आहेत, सांगतात स्टेट बोर्ड वाचा. का स्टेट बोर्ड वाचा रे, मला सांगा बरं. 2018 पासून तर 24 पर्यंत स्टेट बोर्डवर कुठं प्रश्न आला? अरे बाबा, स्टेट बोर्डमध्ये महाराष्ट्र भारत नाहीच आहे, फिजिकल जिओग्राफी आहे जे आमच्या अभ्यासात नाही आहे. मेन्सला एखादा प्रश्न आला तर आला, कशाला उगीच वेळ घालवायचा, नका वाचू. मी सांगतो, मी गेल्या 7 वर्षापासून भूगोल शिकवतोय. काही शिकवायचं का विद्यार्थ्यांना, काही सांगायचं का, तर लक्षात ठेवायचं भूगोल भारत आणि महाराष्ट्रातच वाचावं लागतं. जगाचा भूगोल फिजिकल जिओग्राफी नाही वाचली तरी चालते, काय गरज आहे वाचायची, नाहीच गरज आहे वाचायची. समजलं का तुम्हाला? ठीक आहे. इतिहास भूगोलामध्ये हे काळजी, म्हणजे सिलेबस हा तुमचा आरसा आहे, लक्षात ठेवा पोरांनो. त्या आरशाचा काय करायचं नाही, ते एक लेंथ आहे ती बघितली पाहिजे. सिलेबस सर्वात इम्पॉर्टंट आहे, तो नेहमी सोबत ठेवला पाहिजे. दुसरं, तुमच्याकडे 2018 पासून तर 2024 पर्यंतचे पेपर्स असले पाहिजे. ठीक आहे. आणि म्हणजेच तुमच्याकडे PYQ चांगलं असलं पाहिजे. ते 2011चे प्रश्न सोडवताय आणि <coughs> खुश होताय ते बंद करा, तो पॅटर्न गेला. वन लाईनर, आझाद हिंद सभेची स्थापना कोणी केली, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली, गेला तो जमाना. आजकाल काय आहे, आजकाल PYQ matter करता 18 ते 24 हे वर्साटाईल आहे, डायनॅमिक आहेत. ठीक आहे. आणि या पेपरचं परत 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 PYQ solve करा. सो सर्वात महत्त्वाचं आहे तुमच्याकडे PYQचा प्रॉपर सोर्स असला पाहिजे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमच्याकडे प्रॉपर संदर्भ ग्रंथ असले पाहिजे. प्रॉपर काय असले पाहिजे, संदर्भ ग्रंथ. कोणीतरी सांगतंय, कोणातरी पुस्तकाचं कवर चांगलं दिसतंय म्हणून कोणतंही पुस्तक नका खरेदी करू, हा मूर्खपणा आहे, लक्षात ठेवायचं. मी तुम्हाला सरळ सांगतो, इकोसाठी वापरताय पुस्तक, एक तर कोळंबे सरांचं पुस्तक वाचा किंवा देसले सरांचं पुस्तक वाचा, दोन्ही नका वाचू. कोळंबे सरांचं का वाचा, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आहे, टू the point पुस्तक आहे. देसले सरांच्या पुस्तकात बरीच सारी माहिती अवॉइड करावी लागते, नवीन विद्यार्थ्यांना काय वाचायचं काय अवॉइड करायचं समजत नाही. ठीक आहे. आणि दुसरं, पॉलिटीचं पुस्तक वाचताय, मी सांगतो फक्त रंजन कोळंबे सर वाचा.
लक्ष्मीकांत वाचण्याची गरज नाही, काही गरज नाही लक्ष्मीकांतमध्ये इतकं वाचण्याची गरज. प्रश्न तर शेवटी कोळंबे सरांच्या पुस्तकातूनच येतात ना, आणि एक दोन जे आले ते कोण्याच पुस्तकात नसतात. त्यानंतर तुम्हाला सांगतोय सर्वात महत्त्वाचा करंट अफेअर आहे. करंट अफेअरच्या माझ्या नोट्स जरी वापरल्या, ठीक आहे, माझ्या नोट्स तरी चालतंय. आणि जर तुम्ही माझ्या नोट्स नसतील तुमच्याकडे तर तुम्हाला एक सोपी उपाय सांगतो. एक तर परिक्रमा वाचा, नाही तर सिम्प्लिफाईड वाचा. ठीक आहे, परिक्रमा किंवा सिम्प्लिफाईड. बाकी जे आहेत महाराष्ट्रात ते तितके ऑथेंटिक नाही आहे आणि ते तेवढा न्याय देतील की नाही मला याची गॅरंटी नाही. ठीक आहे, सो त्यामुळे सांगेल की डोळे मिटून या दोन पुस्तकांवर विश्वास ठेवायचा, सिम्प्लिफाईड किंवा परिक्रमा. ठीक आहे, त्यानंतर सायन्स वाचताय, ठीक आहे, सायन्ससाठी बेस्ट वन आहे की जर तुम्ही बायो वाचत असाल तर भस्के सरांच्या पुस्तकातून वाचा. फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आणि हायजीन, बघा बायोलॉजी, झूलॉजी, बॉटनी आणि जे आहे हायजीन हे भस्के सरांच्या पुस्तकातून वाचा. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर फिजिक्स आणि केमिस्ट्री हे कोलते सरांच्या पुस्तकातून वाचा. आणि सर्वात बेस्ट मी सांगेल 8 ते 10 याचे स्टेट बोर्ड मस्ट वाचा. स्टेट बोर्ड वाचा म्हणजे वाचाच, आणि एक एक टॉपिक लिंक करून वाचा. 8वीच्या पुस्तकात अर्धी उष्णता आहे, 9वीच्या पुस्तकात, असं ते लिंक करून वाचा. त्याच्यानंतर ठीक आहे, रिझनिंग मॅथ्ससाठी कोणतंही एक पुस्तक वाचा. मी मोस्टली सांगेल ढवळे सरांचं पुस्तक, ढवळे सरांचं पुस्तक वगैरे आहे. त्याच्यानंतर असे जे पुस्तकं असतात जे आयोगाच्या याच्यावर आहे किंवा एनी बुक कोणतंही, फक्त एकच सरळ सेवेवाले जे पोलीस भरतीवाले बुक वाचू नका, कारण की तिथे रिझनिंग विचारण्याची पद्धत वेगळी, आपल्या परीक्षेत वेगळी राहतं. कळालं? त्यानंतर तुम्ही <clears throat> ठीक आहे भूगोल वाचताय, मी तुम्हाला भूगोलासाठी एक सांगेल, एकमेव सोल्युशन सांगेल. एक तर तुम्ही सौदी सरांचं पुस्तक वाचा. सौदी सरांचं पुस्तक वाचत नसाल तर दीपस्तंभ वाचा. दीपस्तंभ नसा वाचत तर भगीरथमध्ये सरांचं पुस्तक आहे, कोणतं, कपिल पवार सरांचं बेस्ट पुस्तक आहे. भगीरथचं पुस्तक सर्वात बेस्ट आहे. ठीक आहे, ते वाचा, कारण की तिथं आर्थिक, मानवी सगळी जिओग्राफी केली आहे. ठीक आहे, ती. आणि जर मिळाल्या तर माझ्या नोट्स वाचा. ठीक आहे, माझ्या नोट्स वाचा. कळालं? त्यानंतर इतिहासासाठी मी तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन सांगतोय. इतिहासासाठी काय करा तुम्ही, समाज सुधारकाचं पुस्तक आहे, गाठाळ सरांचं वगैरे पुस्तक वाचू नका, कारण की ते संदर्भ ग्रंथ आहे. समाज सुधारक आणि समाधान महाजन सरांनी आता दोन पुस्तकाचे दोन भाग केले, सो समाधान महाजन सरांचं पुस्तक वाचलं तरी चालतंय. कळतं का? समजलं? इकॉनॉमिक्स समजलं, पॉलिटी समजलं, करंट अफेअर समजलंय. ठीक आहे, त्यानंतर सायन्स कळालं, रिझनिंग कळालं, भूगोल कळालं आणि इतिहास कळाला. ठीक आहे, कायदे आहे मेनसाठी, कायद्याचं पुस्तक माझं वाचा. ठीक आहे, भगीरथ प्रकाशनाच्या अंतर्गत माझं कायद्याचं पुस्तक आहे, ते वाचा, कायदे पवन सर. ठीक आहे, झाले. त्याच्यानंतर रिमोट सेन्सिंगसाठी जर तुम्ही यूज टू असाल इंग्लिशसोबत तर 11वीची NCERT वाचा, आणि नसाल वाचत तर आयोगाचे फक्त PYQs बघा. पर्यावरणाचं पुस्तक वाचताय, पर्यावरणाचं पुस्तक वाचा भगीरथ कोळंबे सरांचं, किंवा ते जर नसेल तर तुषार घोरपडे सरांचं. आणि सर्वात बेस्ट सांगेल, काही विषय शिकून घेतलेले कधीही सांगतात. रिझनिंग मॅथ्स शिकून घ्या, सायन्स शिकून घ्या, आणि बॅचेस नाही आहे ह्या अशा प्रकारे बॅचेस करा. कळालं? हे सर्वात महत्त्वाचं. आता अभ्यासाचं जेव्हा नियोजन करताय, स्क्रीनशॉट करा. जेव्हा तुम्ही अभ्यासाचं नियोजन करता तेव्हा अभ्यासाच्या नियोजनामध्ये काळजी घ्या. नंबर 1, सर्वात पहिले अभ्यासाचं नियोजन करत असताना कुठून तरी तो विषय शिकून घ्या. मी तुम्हाला एक का म्हणतो हे याचं कारण समजून घ्या. मी असं म्हणणार नाही माझी बॅच लावा, मी म्हणणार नाही, तो मूर्खपणा मी करणार नाही. ठीक आहे, कोणाचीही बॅच लावा, यूट्यूबवर करा, फ्री करा, विकत घ्या, बॅच घ्या, काही करा, पण शिकून घ्या. काय असतं, सेल्फ स्टडी मी केला, मी कोणतेच क्लास आजपर्यंत केले नाही, मला गरजच पडली नाही. गरज पडली नाही इन the sense माझी ती परिस्थिती नव्हती क्लास करायची, मग माझ्याकडे ऑप्शन नव्हतं, मी सेल्फ स्टडी केला. पण सेल्फ स्टडी करायला 4-5 वर्ष लागतात ना, पंचवार्षिक योजना जाते ना, त्यापेक्षा कमी वेळात करायचं ना सुरुवात, सो ते करा. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगेल अभ्यासाचं नियोजन कुठून तरी क्लासेस करा. क्लासेसमध्ये इतके डायनॅमिक तुम्हाला ॲप्रोच शिकवलं जातं जे स्वतः तुम्हाला जमणार नाही. एक नंबर, सेल्फ करत असाल तर करा, पण थोड्या चुकांवर तुम्हाला काम करता आलं पाहिजे. नंबर 2, क्लासेस झाल्यानंतर तुमच्या प्रॉपर नोट्स तयार करा. मी बघा ना, मी तुम्हाला का बरं नोट्सवर लिहून देतो, मला PPT बनवता येत नाही का? पण ते का, कारण की नोट्स तुमच्या प्रॉपर बनल्या पाहिजे आणि माझ्या नोट्स टू the point असतात. नोट झाल्यानंतर मग तुम्ही काय करा, PYQs आणि आपल्याच नोट्समध्ये व्हॅल्यू ॲडिशन करायचं, पुस्तकात हायलाईट करायचं आणि ते वाचत राहायचं, PYQ solving करायचं. आणि PYQ solving केल्यानंतर परीक्षेच्या पूर्वी एखादी टेस्ट सिरीज लावा, कोणती लावा, कोणती लावा, तुम्हाला वाटते ते टेस्ट सिरीज लावा. ठीक आहे, कोणतीही टेस्ट सिरीज लावा जे वाटतं त्या. सर जसं आता समजा रयत प्रबोधिनीची टेस्ट सिरीज आहे बेस्ट, भगीरथची टेस्ट सिरीज आहे बेस्ट टेस्ट सिरीज आहे. ठीक आहे, अशा ज्या ह्या टेस्ट सिरीज असतात, ह्या टेस्ट सिरीज जर तुम्ही वापरल्या ना तर त्या बेस्ट वन तुम्हाला सोल्युशन मिळतं. सो अशा प्रकारे अभ्यासाचं करा. आणि सर्वात महत्त्वाचं की रिव्हिजन खूप करा. मी तुम्हाला सांगेल की आपला जो खेळ आहे हा रिव्हिजनचा खेळ आहे. रिव्हिजन मिनिमम 4 टाइम्स दिल्या गेल्या पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, जोपर्यंत 80% PYQ solving होत नाही तोपर्यंत सोडायचं नाही, म्हणजे सोडायचंच नाही. 80% PYQ solving झाली तर समजून घ्यायचं आपल्याला ते समजलं. येते का लक्षात? अभ्यासाचे जे स्लॉट आहे, एका विषयाला 2 तास द्या. मग 2 तास अभ्यास कसा करायचा बघा, 25 मिनिट रीड करायचं. बघा पहिला स्लॉट 25 मिनिट रीड करायचं. ठीक आहे, हे रीडिंग झालं की काय करायचं, 5 मिनिटं चिंतन करायचं.
5 मिनटं हे चिंतन करायचं. मग परत 25 मिनिट रिडिंग, 5 मिनटं चिंतन, चिंतन म्हणजे ते रिकॉल, 25 मिनिट 25 मिनिट, म्हणजे तुमचं 100 मिनटं वाचून 20 मिनिटं चिंतन झालं पाहिजे, असं करा. आणि जर अभ्यासाची सुरुवात आता इथूनच करायला सुरुवात केली असेल तर मी तुम्हाला सांगेल काय करा, पहिले मॅथ्स करा, 3 महिने मॅथ्स करा किंवा 2 महिने मॅथ्स करा, त्याच्यानंतर रिझनिंग करा, ठीक आहे. त्याच्यानंतर सायन्स विषय दररोज अभ्यासात घ्या आणि त्यानंतर करंट अफेअर हे विषय डेली अभ्यासात घ्या, डेली अभ्यासात घ्या, ठीक आहे. आता मी एक मेंटॉरशिप बॅच राबवली होती निश्चय 1.0, त्याला जवळपास महाराष्ट्रात 1000 प्लस रजिस्ट्रेशन्स आहे. त्याच्यामध्ये मी 90 दिवस पोरांकडून स्टेबल अभ्यास करून घेतला. त्यांना सांगितलं हेच वाचा आणि असंच वाचा, त्याच्यामध्ये दररोज टेस्ट सॉल्विंगला देणं वगैरे असं केलं. आज तुम्हाला असं दिसेल की तिथं पोरांचे अटेम्प्टची संख्या 90 90 95 95 होते, खूप चांगले रिकॉल येतात. तुम्ही जर निश्चयचे विद्यार्थी असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता फायदा झाला. आता आपण काय करतोय, जे नोव्हेंबर महिन्याची तयारी करतायत नोव्हेंबर 2025, त्याच्यासाठी आपण एक बॅच घेऊन येतोय निश्चय 2.0. पण एक लक्षात ठेवायचं, हे निश्चय 2.0चं रजिस्ट्रेशन फक्त 15 मेपर्यंत असेल. तुम्हाला ही बॅच फक्त 15 मेपर्यंत ॲपवर असेल. 15 मेपर्यंत जे विद्यार्थी येतील त्यांच्यासाठी असेल. नोव्हेंबरपर्यंत तुमचा अभ्यास संपूर्णतः क्लिअर करून घ्यायची जबाबदारी माझी असेल, ठीक आहे. सो अशा प्रकारे आपण ती बॅच राबवतोय. माझी 1-to-1 mentorship असेल. माझ्या अकॅडमीला मी दिलेल्या नंबरला कधीही कॉल करा, मी स्वतः कॉल रिसीव्ह करतो, असिस्टंट वगैरे असा प्रकार इथं नसतो, डायरेक्ट 1-to-1 mentorship होतं, ठीक आहे. सो अशा प्रकारची निश्चय बॅच आपण लॉन्च करू आणि हे विषय करा आणि त्याच्यानंतर मग प्रॉपर GSची तयारी करा. एक कठीण GS polity घ्या, त्याच्यासोबत जिओ घ्या, ठीक आहे. एक काय करा, मग हा एक जोड बनवा, एक बनवा इकॉनॉमीचा जोड आणि इकॉनॉमीला त्याला सोबतीला द्या, ते म्हणजे काय, ठीक आहे, इकॉनॉमीला सोबतीला द्या हिस्ट्रीला. सो असे जर GSची तयारी करत गेले, ठीक आहे, तर तुम्हाला कठीण जाणार नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं, डेली जर 10 तास अभ्यास करत असाल, 10 तास अभ्यास करावाच लागतं. Sophisticated life demand more restrictions, तो तुमच्या रिस्ट्रिक्शन्स टाका जेणेकरून तुम्हाला सॉफिस्टिकेटेड लाईफ मिळेल, ठीक आहे. आणि बाबासाहेब असं म्हणतात की if you want to success you must be narrow minded. जर तुम्हाला पुढे जायचं असेल त्या घोड्यासारखं ज्याच्या डोळ्याला जसे झापड लावलेले असतात त्याला फक्त फोकस दिसतं, आजूबाजूचं नाही. आणि कन्सिस्टन्सी, ठीक आहे, ही तर मॅटर करतंय. हार्डवर्क मी म्हणणार नाही, डिवोशन, भक्तीच करावी लागते या परीक्षेची. उगीच पोरांना 4-4 5-5 वर्ष लागत नाही, ठीक आहे. त्यांना त्यांचे मापं, त्यांच्या चुका नका काढू. बऱ्याचदा चुका सिस्टममध्ये असतात, बऱ्याचदा सिस्टम आपल्या प्रिपरेशनमध्ये चुका असतात. सो ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. 10 तास अभ्यास करत असाल तर मी तुम्हाला सजेशन देईल 7 तास रीडिंग करा, ठीक आहे. आणि तुम्हाला जे PYQ solving हा काय वाटतंय, ठीक आहे, तुम्हाला वेस्ट ऑफ the time वाटतंय, तर ज्यानं PYQ solving केलं नाही तर त्याचं बेटा प्रॉब्लेम आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणून ही परीक्षेची तयारी करत असताना सर्वात इम्पॉर्टंट आहे की डेली तुम्ही काय केलं पाहिजे, 2 तास मॅथ्स रिजनिंगला द्या, 2 तास सायन्सला आणि डेली फक्त 30च मिनटं करंट अफेअरला द्या. सो हे 4.5 तास तुमचे घेतील, ठीक आहे. आणि उरलेले जे आहेत मग 2-2 तास एका एका विषयाला द्यायचा. हा एक कॉम्बो 2-2 तासाचा, 3-3 महिने, हा एक 3 महिन्यात हे कंप्लीट होतात 2 विषय, आणि पुढच्या 3 महिन्यात हे क्लिअर होतात. झालं. आणि हे तर आपले आहेतच परीक्षेपर्यंत हे विषय, कारण की इथं तुम्हाला प्रॅक्टिस, रिव्हिजन आणि सर्व गोष्टी मॅटर करतात. असं जर प्रॉपर नियोजन केलं तर कुठेही गजळ जाणार नाही. तुमच्या संपूर्ण प्रवासात मी तुमच्यासोबत असेल, त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. क्लिअर? असं. आता एक सर्वात महत्त्वाचा आहे धोका. धोका काय आहे की जर तुम्ही डायव्हर्टेड असाल, मी असं म्हणणार नाही की तुम्ही कोणती गोष्ट चुकीची करताय. बघा, या जगात कोणतीच गोष्ट चूक किंवा बरोबर नसते, ठीक आहे. ऑबियस आहे, मित्र आहेत, ऑबियस आहे, फक्त मित्रांना प्रायोरिटी किती द्यायची, स्वतःला किती द्यायची हे कळायला पाहिजे. रिलेशनशिपमध्ये आहात, रिलेशनशिपला वेळ द्या, ठीक आहे. फक्त किती प्रायोरिटी किती द्यायची हे समजायचं, नाही तर मूर्खपणानं मग त्याच्याच मागं लागणं, ठीक आहे. असं. त्याच्यानंतर स्वतःला वेळ देताय, जिमला वेळ देताय, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देताय, मनोरंजनाकडे, तर प्रायोरिटीज सेट केल्या पाहिजे. आणि मोस्टली जोपर्यंत तुमचं करिअर सेट होत नाही तोपर्यंत तुम्ही या गोष्टीला प्रायोरिटी देऊच नका, ठीक आहे. कोणती गोष्ट वाईट नसते, चुकीची नसते, पण काय असतं त्याची इंटेन्सिटी ही चुकीची किंवा वाईट असते. सो त्यामुळे त्या गोष्टी सोडू नका. आईवडिलांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवायचा आणि त्यांच्यासाठी डिवोशन द्यायचं, ते सर्वात इम्पॉर्टंट आहे. ते आपल्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे आणि आपलं करिअर आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. शेवटी तुमच्यासोबत तुमचे आईवडील आणि तुमचं करिअरच असतं, ठीक आहे. एका कालावधीनंतर आईवडील पण सोबत नसतात, मग तुमचं करिअर असतं आणि मग तुम्ही कोणाचे तरी आईवडील बनता, ते तुमच्यासाठी पुढची पिढी तुमच्यावर डिपेंडन्स असते. सो हे सर्वात महत्त्वाचं गोल असलं पाहिजे. सो अशा पद्धतीनं जर प्रिपरेशन केलं ना तर तुमच्या प्रिपरेशनमध्ये कुठेही अडथळे येणार नाहीत. प्रिपरेशन प्रॉपर वेनं करा, ठीक आहे. तुमचे गाईड महाराष्ट्रात कोणाचेही क्लास लावा, नीती अकॅडमीचेच क्लास लावा मी म्हणणार नाही, कोणाचेही क्लास लावा, पण विषय कोणातरीकडून शिकून घ्या, चांगल्या पद्धतीने शिकून घ्या, ठीक आहे. तुम्हाला वाटत असेल माझ्याकडून शिकून घ्या तर नक्कीच स्वागत आहे, वाटत असेल तर कुठेही करा, पण चांगल्या पद्धतीने शिका. यूट्यूबवर जेवढं देता येईल मी तेवढ्या पद्धतीने तुम्हाला देतोच, ठीक आहे. चांगल्या पद्धतीनं अभ्यासाची तयारी करा. काहीही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये ड्रॉप करा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर द्यायला तयार आहे. छान तयारी करा. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. Keep studying. Jai Hind.